नमस्कार, सध्या आपण आहोत कामठी विधानसभा क्षेत्रातील मौदा परिसरात, जेथे लाभार्थी सन्मान यात्रेचे आयोजन केलेलं आहे, ज्यात लाडक्या देवाभाऊनी आपल्या महिलांचा सन्मान मेळाव्यामध्ये महिलांचा सन्मान करण्यासाठी या भव्य मेळाव्याचे आयोजन केलेलं आहे. इथे सर्व लाडक्या बहिणींचे स्वागत केलं जात आहे बॅनरच्या माध्यमातून आणि इथे अनेक खेळाचे, मेहंदी आर्ट्सचे आणि वेगवेगळ्या आयोजन करण्यात आलेलं आहे. इथे कुठे ना कुठे ज्या महिलांना, लाडक्या बहिणीचा ज्यांनी लाभ घेतलेला आहे त्यांचा सुद्धा सन्मान केला जात आहे, त्यांच्या समस्या जाणून घेतल्या जात आहे आणि इथे येणाऱ्या प्रत्येक महिलांचं जे आहे या मेळाव्याच्या माध्यमातून स्वागत केलेलं करत आहेत. आपण बघू शकतो इथे लाडक्या बहिणींची मोठ्या प्रमाणात गर्दी होत आहे. इथे आपण बघू शकतो की कशा प्रकारे इथे तिकीट खिडकी आहे आणि या इथे महिलांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली आहे. ही तिकीट देखील मोफत आहे. इथे जो प्रवेश आहे तो मोफत आहे. आपण बघू शकतो कशा प्रकारे मुले, लहान मुले, महिला, महिला म्हणजेच देवाभाऊच्या लाडक्या बहिणी जी आहे इथे गर्दी केलेली आहे आणि आपण इकडे बघू शकता कशा प्रकारे योग्य आयोजन केलं गेलेलं आहे. इथे अनेक स्टॉल लावण्यात आलेले आहे. चाय पर चर्चा सुद्धा, मेहंदी काढणे सुद्धा, अशा अनेक खेळाचे आयोजन सुद्धा इथे केले जात आहे. माझ्या उजव्या आणि डाव्या दोन्ही बाजूला जे आहे स्टॉलचं योग्य आयोजन करण्यात आलेलं आहे. आकांक्षा स्टॉल, तुमच्या नेत्यांना मेसेज पाठवण्यासाठी तुम्हाला ज्याही तक्रारी आहे या स्टॉलच्या माध्यमातून आपण पाठवू शकतो. योजनेचा स्टॉल, जे लाभार्थी योजना आहे त्याचा स्टॉल इथे लावण्यात आलेला आहे आणि इथे तक्रार देखील आपल्याला करता येत आहे. आणि आपण माझ्या या साईडला बघू शकता की कशा प्रकारे चाय पर चर्चा असू द्या किंवा कार्ड फेकणे खेळ, चोपे खेळ, रिंग फेक आणि बाटली ठोका अशा विविध खेळांचे आयोजन करण्यात आलेले आहे. आणि इथे आपण बघू शकतो महिला, छोटे मुलं जे आहे हा खेळ खेळत आहे आणि या खेळाचं जे आहे ते लाभ घेत आहे. महायुती सरकारच्या या योजनांचा लाभ घेत आहे. त्यामुळे आपण बघू शकता कशा प्रकारे इथे बॅट फेकणे खेळ जे आहे ते इथे खेळले जात आहे. अशा अनेक खेळाचं आयोजन जे आहे या लाभार्थी सन्मान यात्रेमध्ये करण्यात आलेलं आहे. आपण मौदा तालुक्यात आहोत राधाकृष्ण सेलिब्रेशन मध्ये आणि आपण बघू शकतो इथे लाभार्थी सन्मान मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. लाडकी बहिणीची जी आहे खूप गर्दी आहे. स्टेजवर कशा योग्य प्रकारे खेळ खेळले जात आहे आणि इथे लाडक्या बहिणीची जी आहे खूप गर्दी आपल्याला बघायला मिळत आहे. इथे लाभार्थी मेळाव्यामध्ये अनेक लाडक्या बहिणी आलेल्या आहे. आपण त्यांच्यासोबत बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. ताई, कुठून आल्या तुम्ही?
मौदा.
तुम्हाला लाभ मिळाला लाडक्या बहिणीला? नाही. नाही मिळाला.
नाही नाही, एकही हप्ता नाही मिळाला.
तुम्ही तक्रार केली नाही काही?
केली, केली.
ताई, तुम्हाला पैसे मिळाले?
हो, 4500 आले.
साडेचार. काय केलं, काय केलं त्या पैशांचं?
अजून काढायचे आहे मी. आता आले मला 25 तारखेला.
किती खुश आहे या योजनेपासून?
खूपच, मनापासून सांगत आहे.
ताई, तुम्ही काय सांगाल, योजनेचा लाभ घेतला का?
मला पण भेटले.
खुश आहे या योजनेपासून? काय वाटतं, ही नेहमी सुरू राहावी?
नेहमी सुरू राहावे हे वाटतं.
पुन्हा काही महिलांसोबत आपण बोलण्याचा प्रयत्न करूया. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला?
हो.
आले पैसे?
हो, पैसे.
काय केलं त्या पैशाचं?
काही नाही, सध्या आहे.
त्या पैशातून आर्थिक मदत झाली का काही?
हो, आर्थिक.
काय वाटतं, या योजनेच्या माध्यमातून आर्थिक मदत होईल का?
हो, होत आहे, चांगलं आहे.
किती खुश आहे?
खुश तर भरपूर आहे. सर्वांना आता फुकटचीच म्हटलं येईल, <laughs> पैसे मिळत आहे तर सर्वजण आनंदात आहे, खुश आहे. काही आपापल्या परी उपयोगात आणत आहे ते पैसे. कुणाला जसं शाळेचे आहे, कोणाला हा घर खर्च आहे, चालू आहे.
ताई, तुम्ही काय सांगाल, या योजनेचा लाभ घेतला का? किती योग्य आहे?
छान, योग्य आहे योजना आणि महिलांसाठी चांगली आहे. ज्या महिला बाहेर निघाल्या नाहीत त्या बाहेर निघून फॉर्म भरून त्यांनी आपला लाभ आपल्या पदरात पाडून घेतलेला आहे. योग्य आहे योजना महिलांसाठी.
तर हा जो कार्यक्रम आहे हा लाडक्या बहिणींसाठी आणि महायुती सरकारच्या जो योजना आहे ते सांगण्यासाठी या लाभार्थी सन्मान यात्रेचं आयोजन केलं गेलेलं आहे. आणि आपण बघितलं की महिला या अत्यंत खुश आहे या योजनेपासून आणि ही योजना अशीच चालत राहावी अशी यांची इच्छा आहे. पुन्हा काही महिला आहे आपल्यासोबत, त्यांच्यासोबत बोलणार आहोत. या योजनेचा लाभ घेतला का? या लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेतला का? किती पैसे आले?
मला 4.5.
काय म्हणाल देवा भाऊला? देवा भाऊला काय म्हणाल?
भाऊ.
Thank you म्हणाल का त्यांनी जी मदत केली आहे? ताई, तुम्ही काय सांगाल?
Thank you, धन्यवाद, एवढंच बोलू.
योजनेचा लाभ घेतला?
हो, घेतला.
कशी वाटली योजना?
छान आहे.
काय वाटतं, पुढे सुरू राहावं?
हो, राहावी. गरजू लोकांना मदत होते.
परिवारात काही आर्थिक मदत झाली का?
हो, परिवारात आर्थिक मदत झाली ना.
तुम्ही काय संदेश देणार देवा भाऊला?
देवाभाऊला मी एवढंच म्हणते की मदत तर केली, पण महंगाई एवढी केली की आधी तेल मग आम्हाला कमी रेटमध्ये मिळत होता, आता जास्त रेट झाला ना तेलाचा पण. इकडे देतात आणि तिकडे काढत आहेत.
मग या 1500 रुपयात काही आर्थिक मदत झाली का?
1500 रुपये तर मदत तर झालीच, पण घरी पण खर्चाला लागते ना.
ताई, तुम्ही काय सांगाल या योजनेबद्दल, लाडकी बहीण योजना?
मी तर हेच म्हणते, लाडकी बहीण योजना काढली तर अशी गरिबांना पण सुद्धा अशी मदत अजून आमच्यापेक्षा अजून आहेत गरीब, त्यांना सुद्धा अशीच मदत करावी, अशी योजना अशीच काढावी. पण आम्ही तर आम्ही आमचा ऍडजस्ट करू शकतो, पण जे एकदमच गरीब असतात ते ऍडजस्ट नाही करू शकत. ते प्लीज मुख्यमंत्र्यांनी त्यांना सुद्धा ही म्हणजे लावून द्यायला पाहिजे, लाभ काढून द्यायला.
काकू, तुम्ही लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला का? आले पैसे लाभ घेतला? ताई, तुम्ही घेतला या योजनेचा लाभ घेतला?
हो, मी घेतला.
कशी वाटली योजना, काय म्हणाल?
छान वाटलं. सर्वांना मिळून राहिले, ज्यांना मिळाले त्यांना खूप आनंद आहे आणि ज्यांना मिळाले नाही त्यांना खूप वाईट वाटतं. छान वाटलं.
सर्वांना जी आहे ही लाडकी बहीण योजना खूप खूप आवडलेली आहे. महिलांना जे आहे कुठे ना कुठे त्यांच्या आर्थिक अडचणीमध्ये या योजनेचा लाभ झालेला आहे. आणि आपण बघू शकतो, हा मौदा परिसरातील राधाकृष्ण सेलिब्रेशन हॉल आहे आणि खूप अशी महिलांची गर्दी इथे बघायला मिळत आहे. खूप चांगले असे मनोरंजक इथे गेम खेळले जात आहे. काय सांगाल ताई, तुम्ही या योजनेचा लाभ घेतला? तुम्ही फॉर्म भरला होता का? पैसे मिळाले?
हो.
कसं वाटली योजना?
चांगली वाटली.
काय म्हणाल देवा भाऊला?
का पाहू.
धन्यवाद म्हणाल.
धन्यवाद.
तुम्ही काय सांगाल?
आम्ही धन्यवाद म्हणून पैसे भेटले ना 3000 रुपये.
आर्थिक मदत होत आहे.
हो.
ताई, तुम्ही काय सांगाल?
आम्ही बी पैसे मिळाले म्हणून आमचे त्याच्याबद्दल धन्यवाद.
योजनेचा लाभ किती पैसे मिळाले?
हो हो. 3000 हो मिळाले.
आपण बघू शकतो की कशा प्रकारे महिलांच्या अकाउंटमध्ये पैसे आलेले आहेत, त्यांना आर्थिक मदत झाली आणि महिला ज्या आहेत त्या अत्यंत खुश आहे की कुठे ना कुठे देवाभाऊ त्यांच्या मदतीला धावून आले.